कल्याण पश्चिमेच्या शिवप्रेमी माघी गणेश उत्सवात यंदा तिरुपती बालाजी मंदिराचा भव्य देखावा. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मंडळाचे 31वे वर्ष. कल्याण पश्चिमेतील सर्वात जुना सार्वजनिक माघी गणेश उत्सव अशी ओळख असलेल्या उंबर्डे येथील शिवप्रेमी माघी गणेश उत्सवामध्ये यंदा दक्षिणेतील श्री तिरुपती बालाजी मंदिराचा भव्य देखावा साकारण्यात येणार आहे. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने गेल्या 30 वर्षांपासून हा माघी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या स्वरूपात तो साजरा करण्यात येणार आहे. यंदा लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दक्षिण भारतातील श्री तिरुपती बालाजीच्या मंदिराचा भव्य देखावा उभारण्यात आला असल्याची माहिती स्थानिक लोकप्रतिनिधी जयवंत भोईर यांनी दिली आहे. येथील स्वर्गीय आत्माराम भोईर चौकात तब्बल 70 फूट उंच आणि 60 फूट लांबीच्या आकाराचे तिरुपती बालाजी मंदिर उभारण्यात आले असून गेल्या महिन्याभरापासून दिवसरात्र त्याचे काम सुरू होते. या ठिकाणी उद्या विराजमान होणाऱ्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आणि सुंदर देखावा पाहण्यासाठी लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार विश्वनाथ भोईर, जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर व गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष भरत भोईर यांच्यासह संपूर्ण आयोजन समितीतर्फे करण्यात आले आहे.
हा उंबर्डे कोलिवली शाखेचा हा 31वा वर्ष आहे. उंबर्डे कोलिवली शाखा जी चालू केली 92 साली, त्यावेळेला जी शाखा आमची जी शाखेचा उद्घाटन केला, शाखा चालू केली, माननीय साबीरबाई शेख असतील, त्यावेळेला उपशहर प्रमुख अरुण मोरे साहेब असतील, शहर प्रमुख चंद्रकांत भोईर साहेब होते, माजी शहर प्रमुख चंद्रकांत भोईर साहेब होते. म्हणजे अशा सर्व नेत्यांच्या संवादात आम्ही उंबर्डे गावात एक शाखेचा छोटा रोपटा लावला आणि आज त्या शाखेला जवळजवळ 31 ते 32 वर्ष झाले. आणि त्यावेळेला माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आमचे आमदार साहेब, आमचे भाऊ विश्वनाथदादा भोईर हे सुद्धा शाखा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग, उपशहर प्रमुख, नंतर शहर प्रमुख, नंतर दुर्गाचे अध्यक्ष झाले ते 7 वर्षे. त्याच्यानंतर देवीच्या कृपेने, लोकांच्या जनतेच्या आशीर्वादाने त्यांना आमदारकी मिळाली. आता दुसऱ्यांदा ते भरघोस मतांनी निवडून आले आणि ह्या गणरायाचा आम्हाला खूप आशीर्वाद, गणरायाच्या आशीर्वादाने दोनदा आमदार झाले आमचे भाऊ विश्वनाथ भोईर. आणि खऱ्या अर्थाने दिघे साहेबांनी हा उत्सव, आमचे आमदार, आत्ताचे आमदार आज विश्वनाथ भोईर साहेब, त्या टायमाला मला वाटतं ते उपशहर प्रमुख होते, विभाग प्रमुख होते. त्यावेळेला दिघे साहेबांनी सांगितलं की बाबा एक माघी गणेशोत्सव चालू कर, आणि तो आम्ही छोट्या खाणी चालू केला आणि त्याचा आता मोठ्या स्वरूपात त्याचं रूपांतर झालं आहे. या उत्सवासाठी जवळजवळ कल्याण तालुक्यातली लोकं नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातून लोकं दर्शनासाठी येत असतात आणि प्रत्येक वर्षी आमचा आगळा वेगळा असा <clears throat> देखावा असतं, मंदिर असतो. गेल्या वर्षी आम्ही राम मंदिर बनवला होता. ते बघण्यासाठी जवळजवळ पूर्ण कल्याण ते ठाण्यातून लोकांनी गर्दी केली होती. नुसतं मंदिरच नव्हे तर रस्त्याला पूर्ण दोन्ही साईडला चलचित्र लावले जातात आणि यात्रेचा स्वरूप असतो. यावर्षी खास करून बालाजी तिरुपती जो जुन्या पद्धतीने जो मंदिरावर जो डोंगरावर जो मंदिर होता बालाजीला, त्या पद्धतीने आम्ही हा मंदिर उभारलेला आहे. आणि आम्ही सर्व कल्याण नव्हे ठाणा पूर्ण लोकांना आव्हान करतो की लोकांनी येऊन सर्व जनतेने दर्शन करावं गणपतीचा आणि हा मंदिर बघण्यात यावा. पूर्ण या यात्रेचा सहभागी व्हावे यात्रेमध्ये आणि दर्शन करून बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.